लागलं. एखाद्या माणसाचं डोसकं फिरावं. अहिरावण बोलायला लागला.
आता पाहे रणकौतुक बाणे छेदोनी मस्तक तोरण देवीच्या सम्मुख बांधीन देख निर्धारे.
आता बघ म्हणले रामा, माझं कौतुक, माझं सामर्थ्य, या बाणानं तुझं मुंडकं तोडतो, लक्ष्मणाचं पण तोडतो, हनुमंताचं पण तोडतो, आणि या देवीच्या त्या उंबऱ्यावर तोरण बांधतो मला तोरण, आता असंच करतो. असं मही बडबडायला लागला.
ऐसे ऐकून या वचन हास्य करुणी रघुनंदन मी कीटक हीन दीन गिळीन गगन म्हणत असे.
अशा अवस्थेमध्ये ही बोलणं ऐकल्यावर रामप्रभू म्हणायला लागला, मी तुला हीन दीन किडा असल्यासारखं वाटतंय काय रे म्हणलं, असं बडबड करायला लागलाय. असं रामानं बोलणं केलं.
राक्षसांचा कुळांतक दशरथी मी रघुकुळ टिळक युद्ध करिता मज सम्मुख क्षणी देख मरशील.
अरे बाबा, राक्षसांच्या कुळाचा नाश करणारा मी स्वतः अयोध्येचा राजा दशरथ त्याचा पुत्र आहे, आणि खरोखर तुमच्या नाश करण्यासाठी मी पाताळात आलोय बरं का, लक्षात ठेव. रामानं अहिरावणाला बोलणं केलं.
निद्रस्त देखुनी केसरी जंबूक त्याची चेष्टा करी जेव्हा देखुनी मासावरी बळे बाहेरी ओढीत.
अरे बाबा, सिंह झोपलाय आणि झोपलेल्या सिंहाला बघून एखाद्या कोल्ह्याने बडबड करावी, त्याप्रमाणे तुझी बडबड ही माझ्या समोर आहे बघ. तुझ्या बडबडीचा माझ्यापाशी काही बी उपयोग होणार नाही. रामराया अहिरावणाला बोलला गेला.
जागृत होता कुंजरारी त्याचा एकची ग्रास करी तैसी तुझला झाला परी दृढ विचारी मानसी.
आता विचार कर, जोपर्यंत हा सिंह झोपलाय तोपर्यंत या कोल्ह्याची बडबड आहे. सिंह जर जागा झाला, कोल्ह्याला एका झटक्यात हा सिंह खातोय, तस तू माझ्या समोर कोल्ह्यागत आहेच बघ, असं रामराया अहिरावणाला म्हणायला लागला.
वैर नसता तुझा आम्हासी चोरुनी आणले दोघासी आता केले ते पावसी होय युद्धासी सावध.
राम बोलायला लागला, तुझं आमचं काय वैरवत नसताना आम्हाला उगच्या उग म्हणले इथं चोरून आणलंच, राक्षसी माव केलीच, खाली आणलंच आणि भांडणाला वाचा फोडलीच बघ, काय कारण नसताना. राम त्या ठिकाणी उद्देशून बोलायला लागला.
ऐसा बोलता रघुनंदन क्रोधे क्षोभला अहिरावण धनुष सज्जोनिया पूर्ण तीक्ष्ण बाण विंधिले.
असं रामाचं.